Karanja Lad येथे तहसील कार्यालय the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कमिटी यांच्या वतीने तथा कारंजा तालुका शाखा यांच्या वतीने परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतीची काही समाजकंटकांकडून तोडफोड करण्यात आली. अमानवीय असे कृत्य करण्यात आले. त्यांचा निषेध करून निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कारंजा तहसीलदार कार्यालयातील तहसीलदार कृणाल झालटे यांच्यामार्फत निवेदन the Buddhist Society of India Washim जिल्हा अध्यक्ष रंगराव शेजव, कारंजा तालुका अध्यक्ष तरुण भाऊ शिरसाट, कारंजा तालुका अध्यक्ष छत्रपती मनवर, तालुका संघटक यशवंतराव साऊतकर, उत्कर्ष वरघट, जिल्हा समिती सामाजिक कार्यकर्ते सुदामराव भगत, मंगेश इंगळे सामाजिक कार्यकर्ते, पद्माकर गुडधे तालुका समिती कारंजा तसेच सर्व कारंजा तालुका शाखेचे पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. Javed Khan, the Sting Operation News, Karanja Lad.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.